नमस्कार, मी जान्हवी सावंत, मार्ग प्रगतीचा मध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आज पुणे शहरासह संपूर्ण महाराष्ट्रात कॉर्नर मोबाईल हा ब्रँड लोकांच्या मनात घर करून बसलाय. 2006 साली एका marathi माणसाने जुन्या बाजारातून एक काउंटर घेऊन सुरू केलेला हा प्रवास आज 27 पेक्षा अधिक शॉप्स पर्यंत पोहोचलेला आहे. झोपडपट्टीमध्ये राहून रस्त्यावर सिमकार्ड विकणाऱ्या या प्रवासात ग्राहक म्हणजेच देव ही भावना जपणारे सुधीर वाघमोडे यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. सर, कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार मॅडम.
नमस्कार. माझा पहिलाच प्रश्न की तुमचं लहानपण कसं होतं, कसं गेलं?
लहानपण मॅडम साधं होतं आणि संघर्षातलं होतं. एक 10 बाय 10ची झोपडपट्टीतली खोली, पुण्यासारख्या शहरामध्ये एअरपोर्टच्या जवळ, दाट वस्ती.
हम्म.
वडील मंडईतनं भाजी घेऊन यायचे आणि भाजी विकायचे आणि आई घरकाम करायची.
हम्म. हो. अच्छा.
आणि घरकाम करून आम्हा तिघांचं शाळा किंवा सगळं अभ्यास तीच घ्यायची. म्हणजे कारण की पैसे नसायचे की क्लासला जाणं किंवा कुठं क्लासला टाकण्यासाठी आमच्याकडे पैसे नव्हते.
हम्म. हम्म.
तर आईनी आमच्या अभ्यासाचं सगळी जबाबदारी घेतली. ती स्वतः शिक्षित नसून पण आम्हाला बसवायची, अभ्यास करा, अभ्यास करा, हे कर, हे कर.
अच्छा.
आणि स्लोली स्लोली आम्ही वडिलांनी भरपूर आमच्यावरती वर्किंग केलं, एज्युकेशनला इम्पॉर्टन्स दिलं.
बरोबर.
पण एवढं सांगेल की तुम्हाला आज ह्या स्टेजवरती आहे, पण ते दिवस किंवा त्या आठवणी अजून मनात कुठेतरी कोपऱ्यावरती आहेत मॅडम. म्हणजे अजून पण कधी विचार केला तरी असं डोळे भरून येतात.
वा, खरंच. आणि ऐकून एकंदरच भावना दाटून आलेल्या आहेत खरं तर. पण हा व्यवसाय करण्याचं नेमकं तुम्ही ठरवलं का?
मॅडम, कॉलेजला होतो, फीज होती, मी ग्रॅज्युएशन करत होतो, कम्प्युटर सायन्स होतं.
हम्म.
घरात 3 भाऊ, मोठा भाऊ पण शिक्षण करत होता, बारका भाऊ आणि वडील एकटे कमवणारे.
हम्म.
तर एज्युकेशन करताना फीज भरणं हा चॅलेंजिंग पार्ट होता.
हो.
तर मी डिसाईड केलं की एक पार्ट टाइम जॉब करायचा.
अच्छा.
तर मी एअरटेलच्या कॉल सेंटरला जॉबला लागलो.
हे कितव्या वर्षी?
मी ज्यावेळी फर्स्ट इयरला होतो त्यावेळी एअरटेलच्या कॉल सेंटरला जॉबला लागलो.
अच्छा. ओके.
साधारण ते 2002 किंवा 3चं टाइम असेल आणि कॉल सेंटरमध्ये पार्ट टाइम जॉब करत होतो.
हम्म.
पण कम्प्युटर सायन्स असल्यामुळे तो नाईटला जाऊन जॉब करणं, ह्या दोन्ही गोष्टी मॅचअप नाही व्हायच्या.
हम्म.
भरपूर त्रास होत होता, हेल्थ इश्यूज यायचे.
हम्म. हम्म.
मग काय आलं, मी विचार केला की कॉल सेंटरला झाल्यानंतर ते कस्टमर केअरला मी जॉब करत होतो. तर सिम कार्डची मला माहिती मिळाली की सिम कार्डचे प्लॅन्स काय असतात, कसे सिम कार्ड आहे, प्रीपेडला ही स्कीम आहे, पोस्टपेडला ही स्कीम आहे. त्यावेळी मग मी ठरवलं की आपण सिम कार्ड विकायला चालू करू.
ओके.
आणि मग मी काय करायचो, शनिवार रविवार रस्त्याला कुठेतरी छत्री घ्यायचो आणि छत्री लावून आम्ही सिम कार्ड विकले.
हो. अच्छा.
आणि सिम कार्ड विकण्यापासून ही जर्नी आम्ही चालू केली मॅडम.
बापरे. पण असं असतं ना की जेव्हा आपण व्यवसायामध्ये जात असतो तेव्हा बऱ्याच जणांचं असं रिस्क असते की बाबा नको, व्यवसाय नको. तर व्यवसाय सुरू करताना घरच्यांचं पाठबळ होतं की एकट्याने संघर्ष करावा लागला?
घरच्यांचं पाठबळ म्हटलं तर मॅडम, खरं म्हटलं गेलं तर तुम्ही एकदम चांगला प्रश्न विचारलाय. म्हणजे हा प्रत्येक marathi माणसाचा हा प्रश्न एकदम जिव्हाळ्याचा आहे.
हो.
कारण की आहे ना, ज्यावेळी मी 2006ला माझं पहिलं दुकान चालू केलं तर त्यावेळी माझा मोठा भाऊ जॉबला लागला होता, माझे वडील पण जॉब करत होते.
अच्छा.
तर आईचं असं म्हणणं होतं, त्याची दुपारची वेळ होती, मी म्हटलो की आता मला घरात सांगायचंय, आता मी सिम कार्ड विकतो, मला नॉलेज आलंय, सगळं आलंय, की आपण एक शोरूम चालू करू.
ओके.
तर मी दुपारची वेळ होती, रविवारचा दिवस होता, घरात मोठा भाऊ, बारका भाऊ, वडील, आई, आम्ही बसलो. मी म्हटलो की आपल्याला आहे ना बिझनेस करायचा आहे.
हम्म.
बिझनेस करायचा तर आई म्हटली काय करणार आहे तू?
हम्म.
म्हटलं अरे दुकान टाकायचं आपल्याला.
हम्म.
अरे बास की तुझं मन भरलं का नाही, तू विकतो ना सिम कार्ड, तेवढं बास आहे, पुष्कळ आहे. आपल्याला मोठा भाऊ जॉबला लागलाय, आपला डबा घ्यायचा, डबा घेऊन कामाला जायचं, संध्याकाळी 6ला घरी यायचं, शनिवार रविवार रिलॅक्स, फॅमिली बरोबर टाइम घालवायचा.
जॉबला. अच्छा.
आणि त्या 2006 to 8चा असा टाइम होता की आमच्या पुण्यासारख्या शहरामध्ये टेल्को, टाटा ह्या कंपनी आहेत आणि मुलं ITI करायचे, डिप्लोमा करायचे आणि इमिडिएट जॉबला लागायचे.
हम्म. ओके.
वयाच्या 18व्या वर्षी जॉब भेटायचा.
हो.
तर ते एक सोसायटीमध्ये एक मेसेज होता की जॉब is priority, जॉब असेल तर माणूस सॅटिस्फाईड आहे.
हम्म हम्म. येस.
आणि आई वडिलांचं पण एक नाही का, मुलगा नोकरीला लागलाय बाबा, नोकरीला लागला की लवकर लग्न लावून त्याला मोकळं करा, हे थॉट प्रोसेस होती.
हम्म.
आणि मग मी घरात सांगितलं करायचं, आई म्हटली नाही, आपलं तू कामाला लाग, ग्रॅज्युएशन झाले तुझं, तू चांगल्या कंपनीमध्ये IT मध्ये जॉब भेटेल, तू जॉब कर.
हम्म.
पण 2 दिवस गेले आणि मग मी वडिलांपाशी परत बोललो की म्हटलं नाही हो पप्पा, मला आहे ना करायचंच आहे, माझी इच्छा आहे, प्लीज.
हम्म. हम्म.
मला म्हणले कर, काय करायचंय तुला?
अच्छा.
म्हटलं दुकान टाकायचंय.
हम्म.
काय करणार? मग त्यांनी म्हणले ठीक आहे, तुला काय लागेल ते मी मदत करायचा प्रयत्न करतो, पण आपल्याकडे पैसे नाही आहेत.
बरोबर.
आम्ही घरात परत बसलो. मोठ्या भावाचा विरोध आला मला की यार नको, कुठंतरी चुकतोय तू, तुला जॉब भेटेल.
हम्म. हम्म.
2006ला 20-25 हजार रुपयाचा मला जॉब भेटला असता, मी फर्स्ट क्लासनी ग्रॅज्युएशन पासआउट होतो, जॉब भेटेल तुला, तू काय करतोय असं?
हो.
म्हटलं नाही, करायचा, बिझनेस करायचा आहे.
आणि 1.5 लाख रुपये आमच्याकडे भांडवल जमा झालं.
अच्छा.
मी जुन्या बाजारात गेलो, एक काउंटर आणलं मॅडम, 3,000 रुपयाचं काउंटर आणलं आणि टिंगरेनगरमध्ये 5,000 भाड्याचं एक दुकान घेतलं आणि तिथं मी व्यवसाय चालू केला.
हां. ओके. ओ. अच्छा.
आणि माझ्याकडे भांडवल 1.5 लाख रुपये होते.
ओके.
एक मावस भाऊ आहे, त्यांनी 1.5 लाख दिले. असे टोटल आमच्याकडे 3 लाख रुपयावरती मी कॅपिटलवरती बिझनेस चालू केला.
ओके.
आणि लाईफमध्ये टर्न अराउंड आला की टिंगरेनगर एक छोटंसं टाउन आहे, विश्रांतवाडी एक मार्केट प्लेस आहे.
हम्म. हम्म.
तर मार्केट प्लेसमध्ये एक दुकान मोकळं झालं होतं, पण तिथलं भाडं होतं 13,000 रुपये.
हम्म. ओ.
तर मी डिसिजन घेतला की आपल्याला शिफ्ट करायचं दुकान.
ओके.
घरचे म्हणले, अरे एक केलं समाधानी आहे ना, बास ना, अजून कशाला तुला एवढं मोठी झेप लगेच. म्हटलं नाही करायचंय.
हम्म.
आणि वडिलांची जिद्दपेक्षा वडिलांनी म्हणजे मी तुम्हाला सांगू का, वडील हातगाडीवरती भाजी विकायचे माझे, तर त्यांच्यामध्ये ते एक सेल्स होतच की यार काहीतरी आपण व्यवसाय केलेला आहे, म्हणजे बिझनेसचं त्यांच्यामध्ये होतं स्वतः.
हो.
तर तो मला असं वाटतं माझ्या DNA आलेला आहे.
हो, अच्छा.
आणि मग मी विश्रांतवाडी म्हणून बाजारपेठेत 13,000 रुपयाचं दुकान रेंटल घेतलं आणि मी माझं एक मोठं शोरूम 350 स्क्वेअर फूटचं, जे 100 स्क्वेअर फूटवरनं डायरेक्ट 350 स्क्वेअर फूटचं दुकान मी 2006 जून महिन्यात, म्हणजे 2 महिन्यांनीच बाजारपेठेत एक दुकान चालू केलं.
अच्छा. हां. हां. हम्म. हो, म्हणजे तुम्ही म्हणलं जसं की पहिलं दुकान तुम्ही कुठे आणि कोणत्या परिस्थितीत सुरू केलं, पण व्यवसाय करत असताना सगळ्यात मोठा अडथळा कधी आला?
अडथळा मॅडम तर भरपूर आले, पण मला असं तुम्हाला सांगायचं आहे की मी ज्यावेळी कॉलेजला होतो त्यावेळी मी ऑलवेज आहे ना पुस्तकं वाचायचो.
हम्म. हम्म. अच्छा.
आणि कारण की आपण ज्यावेळी शाळेत असतो, आपण शाळेमध्ये महाराजांचा इतिहास फक्त वाचला आणि शाळेत फक्त महाराजांच्या इतिहासात आपल्याला काय शिकवतात, युद्ध, लढाई, ह्याच गोष्टी आहेत.
हो. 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 येस.
ज्यावेळी मी कॉलेजला आलो, मी पुस्तकं वाचायला लागलो, लायब्ररीत गेलो कॉलेजच्या, मी एक पुस्तक वाचलं, Shivaji Maharaj and MBA.
हम्म. ओ, शिवाजी महाराज आणि MBA. Okay.
ते पुस्तक माझ्या लाईफचं टर्न अराउंड होतं.
वाव.
आणि मला महाराजांनी स्वराज्य निर्माण करण्यासाठी जे अर्थशास्त्राचा उपयोग केला की कसं रेव्हेन्यू जनरेशन किंवा कसं सगळ्या जनतेला सांभाळायचं, कशी प्रजा सांभाळायची, कसं राज्य सांभाळायचं, ह्या गोष्टी ज्यावेळी मी त्या वाचल्यानंतर मी विचार केला की महाराजांनी खरं व्यवसायात येण्यासाठी प्रोत्साहन दिलं लोकांना.
हम्म. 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 हम्म.
जसं भगवद्गीतेमध्ये प्रत्येक, आज आपण म्हणतो की भगवद्गीतेचे श्लोक वाचले पाहिजे, गीतेत लिहिलेले गोष्ट घडतात, तसं महाराजांच्या बाबतीतलं पुस्तक हे वाचणं खरंच गरजेचं आहे मॅडम.
हो. हो. नाही खरंच. आणि आता तुम्ही सांगितलंय म्हणून की अर्थशास्त्रामध्ये सुद्धा महाराजांकडून खूप सारं शिकण्यासारखं आहे. आपण फक्त युद्ध, त्यांनी केलेल्या लढाया आणि त्यांनी जिंकलेले किल्ले एवढंच खरं तर ऐकत असतो. आणि खरंच खूप प्रेरणा मिळते तुम्हाला हे सगळं ऐकून.
पण मला विचारायचं ते तुमच्या कॉर्नर मोबाईल बद्दल. कॉर्नर मोबाईल म्हणजे नेमकं काय आणि कधी सुरू केलं, ते एक्सपांड करण्याचा निर्णय तुम्ही कधी घेतलेला आहे आणि त्यामागचं कारण नेमकं काय?
2006ला एक छोटंसं दुकान होतं. 2006 ते 2009 पर्यंत एकच दुकान होतं. 2009ला मी सेकंड ब्रांच ओपन केली आणि ओव्हरऑल 2015 पर्यंत मी त्याच पोझिशन पर्यंत होतो.
ओके.
पण मी एक 2015ला एक कोर्स केला, The game of business.
हं. अच्छा.
तो जो कोर्स केला ना, तो course was the turn around for me.
ओ.
आणि तो टर्न अराउंड माझ्या लाईफमध्ये इतका मोठा आला, कारण की माझी बँडविथ ओपन झाली.
हं. ओके.
नाही तर पहिलं असं होतं की एक म्हण आहे की मालकच स्वतः गुलाबजामुन बनवतोय, मालकच गुलाबजामुनचं तळतोय, मालकच विकतोय आणि मालकच गल्ल्यावरती हिशोब करतोय.
हां. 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 हां.
हीच माझी पोझिशन होती. मी माझ्या दुकानात स्वतःच सेल्समॅन, स्वतःच परचेसर, स्वतःच बॅक ऑफिस, स्वतःच अकाउंट्स आणि त्याला लिमिटेशन्स आले.
अच्छा. अच्छा. ओ.
म्हणजे मी 1 ते 2 दुकान करू शकलो. पण ज्यावेळी मी तो कोर्स केला, माझी बँडविथ ओपन झाली आणि I came to know की कसा बिझनेस स्केल करायचा, कसं सिस्टम आणायची, कसे प्रोसेस सेट्स करायच्या आणि सिस्टम्स आणि प्रोसेस सेट करत we are now at 27+ branches महाराष्ट्रात संपूर्ण आहेत आमच्या आज मॅडम.
हं. ओके. हां. हं. हं. वाह! वाह! खरंच ग्रेट. पण कधी असं वाटलं का, की आता हे सगळं थांबवावं, सोडून द्यावं?
असं तर मॅडम वाटतं, पण आहे ना, मी म्हटलो ना, मी महाराजांना मी आदर्श मानतो माझा, छत्रपती शिवाजी महाराजांना.
हं. ओके. वाह!
तर एक काळ होता, जर तुम्हाला आठवत असेल, आपण शाळेत शिकलेलो एक काळ होता.
हं. हं.
त्या काळामध्ये लोक घोड्यावरती यायचे, आपल्या स्त्रीला, महिलाला घेऊन जायचे, तिच्याबरोबर चुकीच्या गोष्टी व्हायच्या आणि तिला आणून सोडायचे.
हां. हां. येस. हो.
त्यावेळी एक माणूस जन्माला आला, त्या माणसाने सांगितलं की मी हे सहन नाही करणार, हे चालणार नाही.
हं.
तो काळ होता मुघलांचा.
हं. येस.
आणि ज्यावेळी शिवाजी महाराज छत्रपती आपले जन्माला आले, त्यांनी क्लिअर म्हटलं की हे मी सहन नाही करणार आणि त्यांनी ह्या गोष्टीचा प्रतिकार केला आणि त्यांनी स्वराज्याचं निर्माण केलं आणि पूर्ण भारतामध्ये त्यांनी मराठा साम्राज्य वाढवण्याचा प्रयत्न केला आणि पूर्ण भारतात मराठा साम्राज्य होतं.
हं. बरोबर. हो.
तर जर महाराजला ह्या करण्यामध्ये एवढे अडथळे आले असतील तर मला काय हो, मी तर फक्त दुकानात, माझ्या आज 27 पेक्षा जास्त दुकान आहेत, तर ते प्रॉब्लेम्स मला काहीच वाटत नाही.
हं. हो.
मी असा विचार करतो की महाराजांना आलेले प्रॉब्लेम्स इतके मोठे होते जे त्यांनी प्रॉपरली हँडल करून सेटल केले, तर मला काय आज प्रॉब्लेम आला ना, मी घाबरत नाही.
हं.
It's use to झालोय मी.
हां.
मला वाटतं यार ठीक आहे, काय आहे, मॅनेजर चॅलेंज येईल, ब्रांचचा काय प्रॉब्लेम, काही नाही, it will happen आणि ती प्रोसेस आहे, मी यातनं जाणार.
येस.
आणि इतका स्ट्रॉंगली मी बिल्ट झालो की चेंज कॉन्फिडन्स भरपूर येतो मॅडम.
वा, नाही खरंच आपल्याला असं वाटत असतं की आपलंच दुःख मोठं आहे, पण कितीतरी पटीने दुःखी माणसंही असतात आणि ती आपल्या संघर्षावरती मात करत असतात. त्यांच्याकडनंच खरं तर शिकण्यासारखं असतं. पण कॉर्नर मोबाईलचे आता पुढचे प्लॅन्स आहेत काय आहेत, नेमकं काय ठरवलंय, काय करायचंय?
आज मॅडम कॉर्नर मोबाईल 27 पेक्षा जास्त ब्रांचेस आहेत. आज आम्ही एक चांगला टर्नओव्हर रीच झालेलो आहे. माझं स्वप्न आहे 2027 पर्यंत कॉर्नर मोबाईलचं SME IPO launch करायचं.
ओके, वा,
2027ला कॉर्नर मोबाईल IPO launch करेल हे माझं स्वप्न आहे.
खरंच खूप ग्रेट. आणि मला तुमच्या या संघर्षाबद्दल आणि एकूणच तुमच्या यशस्वी कारकिर्दीबद्दल अजूनही ऐकायचंय, मात्र वेळ झालेली एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा मार्ग प्रगतीचा. विश्रांतीनंतर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एक संघर्ष गाथा सुधीर वाघमोडे यांची ऐकतोय. कॉर्नर मोबाईलचे ते संस्थापक आहेत. सुधीरजी, जसं आपण मगासपासून बोलताना म्हटलंय की तुम्ही तुमचं बालपण कसं गेलं, 10 बाय 10च्या खोलीमध्ये तुम्ही राहिले, ही गरिबी जेव्हा दूर झाली तेव्हा मनामध्ये काय भावना उमटल्या, त्या क्षणी काय जाणवलं?
गरिबी दूर झाल्यानंतर मॅडम एवढा एक आज म्हणजे मी म्हणता येईल तर एक कॉन्फिडन्स आहे की उद्या जर मला काही झालं ना तरी आहे ना माझी फॅमिली आहे ना सिक्युअर्ड आहे.
सिक्युअर्ड आहे.
हा एक कॉन्फिडन्स माझ्यात आलाय आज. आज मी कितीही गोष्टींचे चॅलेंजेस घेऊ शकतो. मी आज शोरूम ओपन करताना मला कुठली भीती नाही आहे की ते शोरूम चालेल नाही चालेल, आणि फ्री फ्लोमध्ये मी पुढं पुढं मार्गावरती पाऊल ठेवत ठेवत चाललेलो आहे. जे माझं स्वप्न आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की 2027ला कॉर्नर मोबाईलचा IPO launch करणं हे माझं स्वप्न आहे.
येस.
आणि मला असं वाटतं की गरिबी फक्त माझी दूर होण्यापेक्षा आहे ना आज समाजातला प्रत्येक माणसाची ना दूर होणं गरजेचं आहे. पण ते कधी होईल माहिती आहे का मॅडम? ज्यावेळी आहे ना प्रत्येक जातीतला, प्रत्येक धर्मातला, प्रत्येक पंथातला, प्रत्येक कुटुंबातला एक तरी माणूस आहे ना व्यवसायात येईल, त्याच वेळी प्रत्येकाची गरिबी दूर होईल. आणि मी तुम्हाला सांगू का, marathi माणसामध्ये जी जिद्द आहे ना बिझनेसमध्ये येण्याला फक्त तो घाबरतो, पण ज्यावेळी तो येतो तो कुणालाही घाबरत नाही. तो त्याचे पाऊल कसं एक नंबरला होण्यासाठी प्रयत्न करतो ना, ऑलवेज त्याच दिशेने मार्गसर असतो मॅडम.
अगदीच मला तुमचं हे अगदीच पटलेलं आहे की marathi माणूस व्यवसायात यायला घाबरतो, पण एकदा आल्यावरती तो नंतर नक्कीच यशस्वी होतो. पण आता तुम्हाला जे पण ऐकता आहेत लोक किंवा जे प्रेक्षक तुम्हाला पाहतायत, तर त्यांच्या मनात हा प्रश्न असेलच की त्यांनाही व्यवसाय सुरू करायचा आहे, तर असा व्यवसाय सुरू करायचा असेल तर कोणत्या गोष्टी महत्वाच्या आहेत?
बिझनेसमध्ये ना मॅडम जर यायचं असेल ना, तर सगळ्यात पहिले ना आपल्याला ना बिझनेसची ना पूर्ण केस स्टडी आहे ना समजून घेणं गरजेचं असतं. आणि ज्यावेळी आपण बिझनेसमध्ये येतो, इमिडिएट तुम्हाला प्रॉफिट बिझनेसमधनं कधीच काढायचा नसतो. आणि ज्यावेळी तुम्ही बिझनेसमध्ये येणार, तुम्हाला प्लॅन घेऊन यायला लागतो की मला मिनिमम 18 महिने हा मला नो प्रॉफिट असणार. आपण भांडवल घेऊन येतो कशासाठी? बिझनेस स्टार्ट करण्यासाठी. पण त्याच्यानंतर ज्यावेळी तुम्ही बिझनेस स्टार्ट करता, तो रन करताना पण तुमचे लॉसेस होत असतात. तो लॉस इन्क्युअर्ड करण्यासाठी पण तुम्हाला भांडवल रेडी ठेवणं गरजेचं आहे. आणि सिस्टम, जेवढं तुम्ही सिस्टमवरती काम करचाल, आज गव्हर्नमेंटच्या एवढ्या चांगल्या पॉलिसीज आहेत, गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत की तुम्हाला लोन्स आज मिळणं सोपं झालंय. पहिले जर तुम्हाला लोन घ्यायचं असतं तर तुम्हाला लाईनीत थांबायला लागायचं, तुम्हाला रेफरन्स लागायची, ओळख लागायची, त्याच वेळी लोन्स भेटता यायचे. आता तसं नाहीये. तुम्ही तुमचं प्रोफाईल करा, प्रोफाईल रेडी करा आणि you go to the bank. Bank available आहे तुम्हाला लोन देण्यासाठी. आणि स्टार्टअप्ससाठी तर India is nothing like anything. म्हणजे मी खरंच सांगेल, गव्हर्नमेंटचा आभारी आहे की स्टार्टअप जे पण बिझनेसमध्ये करण्याचा प्रयत्न करताय, government is helping everyone.
Actually.
पण सिस्टम आणि प्रोसेसवरती काम करायचं. मी ह्या गोष्टीला मानतो की आत्ताची गव्हर्नमेंट जेवढं तुम्हाला हेल्प करते किंवा तुम्हाला प्रोत्साहन देते, तेवढंच तुम्ही गव्हर्नमेंटचे टॅक्स, गव्हर्नमेंटचे लॉस सगळे फॉलो करणं आहे. कारण की आज गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे की म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही आज जर कुठली चूक केली, त्याला चूक नाही मानलं जाणार, त्याला तुमची चोरी मानली जाईल.
हो.
कारण की गव्हर्नमेंटने सगळं फ्री फ्लो केलं. आज तुम्हाला इन्कम टॅक्स असेल ऑनलाईन भरा, GST return असेल ऑनलाईन भरा. म्हणजे आज तुम्हाला कुणाकडं जाण्याची गरज नाहीये. इतकं सोपं करून ठेवलेलं आहे बिझनेसमध्ये येणं, इतकं सोपं आहे. फक्त टिकणं, इमानदारी आणि आपल्या कस्टमरच्या प्रती लॉयलिटी आणि आपण आपलं जे प्रोडक्ट आहे त्याच्या कस्टमरला खरा कसा यूज आहे. म्हणजे मी आज फोन विकतो तर मी असा विचार नाही करत. आमच्याकडे कस्टमर आला ना, माझा पहिला प्रश्न असतो की सर तुम्हाला यूज काय ह्या फोनचा? We understand the requirement. आजची यंग जनरेशन आहे, भरपूर लोक आहेत ना फोन फक्त स्टेटस सिम्बलसाठी घेतात मॅडम. पण मी त्यांना विचारतो खरं गरज आहे का? आज तुम्ही लाख लाख दीड दीड लाख रुपयाचे फोन्स घेणार आहेत, त्याचे यूज आहे का तुम्हाला? फक्त जर शो ऑफसाठी घ्यायचं असेल तर घेऊ नका. आणि माझं क्लिअर इंटेन्शन आहे, म्हणजे आमच्याकडे असे कितीतरी कस्टमर्स आहेत ज्यांची परिस्थिती नसते, पण मुलांना हट्ट करतात फोन पाहिजे. पण मी प्रयत्न करतो, मुलांना समजवतो की नको रे, तुझी आई बिचारी हार विकतीये आणि तू म्हणतो मला आयफोन घ्यायचा आहे, किती चुकीचं आहे. ती दिवसभर रस्त्यावरती मंदिराच्या बाहेर बसून हार विकते, जे काय पैसे जमा करते ते कुणासाठी आहे? तुमच्या शिक्षणासाठी, एक चांगलं घर हो. त्यापेक्षा प्रयत्न करा आई एखादं दुकान घेईल आणि दुकानात जाऊन ती हार विकेल किंवा काहीतरी वेगळं त्यातनं फॉरवर्ड इंटिग्रेशन, बॅकवर्ड इंटिग्रेशन, तुम्ही डेकोरेशन्स आहे, कार डेकोरेशन्स, फ्लावर डेकोरेशनचा बिझनेस करा.
तू एवढं इन्व्हेस्टमेंट करणार, बिचारीची सेव्हिंग घालवणार. आणि मला माझे कॉम्पिटिशन म्हणतात तू चुकीचं काम करतो, पण नाही, मी खरं सांगतो, मी सगळ्यांना एक रिक्वेस्ट करेल की आहे ना, आपल्याला खरी गरज असेल ना तरच पैसे इन्व्हेस्ट करणं गरजेचं आहे आणि चांगल्या कामातच तुमचे पैसे लागले पाहिजे. आम्ही आलेल्या प्रत्येक कस्टमरला सांगतो आणि माझ्या टीमला पण हेच आहे की आपल्याला कस्टमरला फोन नाही विकायचे, त्यांच्या इमोशन समजून घ्या, त्यांची गरज समजा आणि त्याच हिशोबाने त्यांना फोन द्या.
अगदीच, म्हणजे जेव्हा तुम्ही हे सगळं बोलताय ना, तुमच्यातला व्यावसायिकातला एक माणूस दिसतो आहे. कारण जनरली आपण कस्टमर कसे खेचले जातील आपल्याकडे हे पाहत असतो, जास्तीत जास्त आपण त्यांना कसं देणार हे पाहत असतो, पण तुमच्याकडून एक वेगळीच दिशा मिळते आहे. आणि 27हून अधिक असं तुम्ही म्हणालात की तुमचे शॉप्स पर्यंत तुम्ही पोहोचलेला आहेत, कामगारही बरेच असतील तुमच्या हाताखाली, या सगळ्या कामगारांना कसं बांधून ठेवता, कसं सांभाळता?
येस मॅम. मॅडम, माझ्याकडे तुम्ही जे शब्द वापरला कामगार, ते माझे कामगार नाही आहेत. मी प्रत्येकाला माझा बारका भाऊ समजतो आणि जो माझ्यापेक्षा वयाने मोठा त्याला म्हणतो माझा मोठा भाऊ आहे.
हो.
माझ्याकड मला जे आज माझ्याकडं, मी बिझनेसमध्ये आज 20 वर्ष होत्या 2026ला, माझ्याकडे अशी मुलं आहेत जे माझ्याकडे 14 वर्ष आल्यात, 15 वर्ष झाल्यात, आज माझ्याबरोबर आहेत. Systematic we give them promotions, कोण मॅनेजर बनतो, कोण ब्रांच हेड बनतो. आणि आज मागील 3 वर्ष झाले मी आज अशी सिस्टम आमच्यामध्येच बिल्टअप केली आहे. तुम्ही माझ्याबरोबर होते एवढ्या वर्ष, तू मला दिले, तर मी आज त्याला माझी ब्रांच ओपन करून देतोय, त्याला माझा चॅनल पार्टनर बनवतोय, त्याला कॉर्नर मोबाईलचा एक ब्रांच ओपन करून त्याला माझा फ्रँचायज पार्टनर बनवतोय, that to without investment. फक्त ती त्याची जी लॉयल्टी विथ मी, माझ्या कॉर्नर मोबाईल आणि जे माझ्याकडे येणारे कस्टमर बरोबर आहे, ती जी लॉयल्टी आहे, लॉयल्टीचं रिवॉर्ड म्हणून मी त्याला माझा पार्टनर बनवतोय. आणि माझं स्वप्न आहे माझ्याबरोबर जेवढे पण लोक जुडतील ना, मी कुठं ना कुठं त्यांच्या आयुष्यात बदल घडवेल. आणि तुम्ही म्हटले ना की सर तुमची गरिबी दूर झाल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, मला त्याची खुशी नाहीये, पण माझ्याबरोबर जेवढे असोसिएटेड आहेत ना मॅडम, त्यांची सगळ्यांची गरिबी दूर होली पाहिजे. ती माझी भलं बॅक ऑफिसची मॅडम असू किंवा माझ्याकडे तो ऑफिस बॉय असेल, एवढं मी ह्या गोष्टीची मी आज सगळ्यांना सांगतो, मी एवढी काळजी घेतो की ते माझ्या ऑलवेज डोळ्यासमोर, माझ्या डोक्यात, माझ्या मनात सगळीकडे असतं.
अगदी ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलेलं आहे, मला वाटतं येणारे जे व्यावसायिक आहेत, ज्यांना व्यवसाय करायचे त्यांना खरंच हे खूप मोठं मार्गदर्शन ठरेल. आणि मुळात व्यावसायिक असून सुद्धा आपण एक माणूस म्हणून कसं जिवंत राहायचं हे देखील तुम्ही प्रत्यक्ष दाखवून दिले तुमच्या उदाहरणात. आणि भावी पिढी ज्यांना व्यवसाय करायचं त्यातनं ते तुमचं खरंच एक प्रेरणा म्हणून त्याचा वापर निश्चितच करतील. तुम्ही इथे आलात आणि खूप छान असं तुमचं मनोगत व्यक्त केलेलं आहे, यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि मुळात तुमच्या या पुढच्या प्रवासाला आमच्या TV9 कडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you ma'am.
तर मार्ग प्रगतीचा मध्ये आज आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा TV9 marathi.